नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी पर्वणी आहे, कारण महाराष्ट्रातले प्रसिद्ध उद्योगपती श्री अरूण फिरोदिया आपल्यासोबत आहेत. आणि सर, असं आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास महत्त्वाच्या सगळ्याच उद्योगपतींशी, देशातल्याही उद्योगपतींशी आम्ही संवाद साधतो, एक बिझनेस फ्रेंडली वातावरण अशा अर्थाने. आणि जेव्हा 5 ट्रिलियन इकॉनॉमीची गोष्ट होते तेव्हा 1 ट्रिलियन इकॉनॉमीचं महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन असावं असं मुख्यमंत्री सतत सांगतात. काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामावरती सुरुवात झालेली आहे आणि आताच पिंपरी चिंचवडला ते जेव्हा होते तेव्हा ते असं म्हणाले की उद्योगपतींना अडचणीत आणणारी जी एक गोष्ट असते त्या सगळ्या गोष्टीवरती एक उपाय म्हणजे मकोका आणि त्याची अंमलबजावणी. आत्ता तुमचं भाषण मी पूर्ण ऐकलं, तुम्हाला खरोखर असं वाटतं की गिवन सिच्युएशनमध्ये 1 ट्रिलियन इकॉनॉमीकडं आपण जाऊ शकतो?
होय.
महाराष्ट्र
सरकारने काढता पाय घेतल्यास. लोकांना काम करू द्या. 91 साली सरकारने काढता पाय घेतल्यापासून आपली प्रगती सुरू झाली. चीनमध्ये सुद्धा देंग शाओपिंग यांनी सरकारचं धोरण बंद केलं माओ सेतुंगचं, त्या प्रगती झाली. सरकार जेवढं काम करू देईल तेवढं चांगलं आहे.
पण आजच पंतप्रधान म्हणाले की अनावश्यक असलेले 1500 कायदे आम्ही रद्द केलेत. मी श्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत केली, ते असं म्हणाले की लेबर लॉजपासून अनेक गोष्टीवरती रिफॉर्म करतोय, पण तुम्हाला माहिती की कन्स्ट्रेन बराच आहे.
लेबर लॉ का सुरू झाले? मिल मालकांना छळण्यासाठी. गोष्ट खरी आहे. लेबर लॉ हे छळणारे आहेत हे आधी समजून घ्या ना, मग रिफॉर्म करा. कशाला पाहिजे labour law? Minimum wage act ठीक आहे, बाकी काही नको लेबर लॉ. तुम्ही जर एकाला इनफ पगार दिला आणि आणखी तुमचं कर्तव्य संपलं ना. लेबर लॉ म्हणजे काय? कशासाठी लेबर लॉ पाहिजे? क्रिमिनल लॉ आहे तुमच्या देशात आहेच, आणखी लेबर लॉ कशाला?
So you are seeking complete withdrawal of government of any process?
At least from rural industries and from small industries. Large industry ठेवायचं ठेवा, स्मॉल इंडस्ट्रीमध्ये नका.
पण कधी असं होतं का, तुम्ही 91ची गोष्ट काढली आणि त्यानंतर सुद्धा 98ला पी चिदंबरम यांनी जे प्रेझेंटेशन दिलं ती सरकार तशी स्थिर सरकार नव्हती, आघाड्यांचं सरकार होतं.
तर काय झालं?
हां, तर गेल्या 10 वर्षामध्ये इतकं प्रबळ सरकार असूनही उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या होत आहेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, कारण ही काळाची फार मोठी गरज आहे. कारण <clears throat> चीन प्लस वन हे जे
चायना प्लस वन पॉलिसी,
ती पॉलिसी आपण उपयोग करून घेत नाही ना, आपल्या देशाची खूप प्रगती होईल.
निदान पक्षी तुम्ही जे तुमचे समुद्रकाठावर जे उद्योग आहेत तिथे काढा, म्हणजे तुमचा एक्सपोर्ट तरी होईल ना. चीनने काय केलं, स्पेशल इकॉनॉमिक झोन कुठे काढले? समुद्रकाठावर. तुम्ही काढून द्या, तिथे नको काही लॉ, फक्त क्रिमिनल लॉ ठेवा. पण आपल्या ते समुद्र काठावरचे जे लोक आहेत त्याचाच विरोध आहे, आम्हाला नको उद्योगधंदे. कारण राजकारणी लोक त्यात म्हणतात नको तो जैतापूर प्रोजेक्ट, नको ते.
आता वाढवणलाही विरोध सुरू झाला.
एनरॉन का त्यांना सामावून घ्या, त्या लोकांना फायदा होईल असं करा. त्या लोकांचा आता गडकरी यांनी रस्ते कसे बांधले, लोकांचे फायदे करून दिले पण बांधले ना, ते लक्षात ठेवा.
कदाचित हा लोकशाही व्यवस्थेमधला दोष असावा, कारण तुम्ही ज्या चीनचं उदाहरण दिलं तिथे कम्युनिस्ट राजवट आहे.
कम्युनिस्ट म्हणायला ॲक्च्युली लोकशाही आहे, लोकशाही आहे तिथे, फक्त एकपक्षी लोकशाही आहे. आपल्या इथे मल्टीपक्षी. चीनचे खरं सामर्थ्य कशात आहे? त्यांनी ठरवलं की आम्हाला अमेरिकेच्या पुढे जायचं. आम्ही ते ठरवतच नाही, आमच्या पुढे ध्येय नाही, ध्येय बाळगा. आणि आमचे लोक पुढे जायला तयार आहेत, सरकार त्यांच्या मध्ये मध्ये येते.
तुम्ही मगाशी पेट्रोलवरचा उल्लेख केला, म्हणजे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट टॅक्समुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेला सुद्धा कसा फटका बसतो इनडायरेक्ट टॅक्समुळं, असं तुम्हाला सूचित करायचं होतं.
हो, आपण त्यांच्याकडून इतका पैसा अप्रत्यक्ष कराने घेतो आणि नुसतं दाखवतो की आपण तुमच्यासाठी करतो काहीतरी.
लाडकी बहीण.
हां, मला काही लाडकी बहिणीला विरोध नाही आहे, कारण महिला ज्या आहेत ना ते बरोबर बचत करतात, ते पैसे बाहेर घालवणार.
पण इनडायरेक्ट टॅक्समुळं रुरल इकॉनॉमीला कन्स्ट्रेन आहे असं तुमचं मत.
किती करतो त्या माणसाने कसं जायचं? 100 रुपये लिटर पेट्रोल म्हटलं तर कसं जाणार? जाणारच नाही. तुझा गेला नाही शहरात तर माल विकला नाही तर काय, त्याला कमीच भाव मिळणार. त्याला माल विकण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, रस्ते बांधून द्या त्याला आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स त्याला द्या माल पाठवून.
तरी आता APMC act थोडासा डायल्यूट केला आहे,
बऱ्याचपैकी.
पण प्रत्यक्षात नाही डायल्यूट झाला. प्रत्यक्षात APMCचं पगडा आहेच.
ते सेस कमी झाला, तुम्ही आता मार्केटच्या बाहेर विकू शकता APMCचं.
विकू शकता, कोणाला विकणार? ज्याला विकणार तो म्हणतो की नाही मला मार्केट यार्ड म्हणूनच त्यांनी जाळं फार पक्कं आहे त्याचं.
मी पुन्हा माझा मूळचा प्रश्न विचारतो, 1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्र करू शकतो का आणि 5 ट्रिलियन इकॉनॉमी केंद्र सरकार करू शकतं का? तुमचा जो एक मुद्दा तुम्ही सतत म्हणताय की सरकारचा हस्तक्षेप नको आहे, तेवढाच एक मुद्दा.
हो, होय. आणि लोकांचे जे खर्च होतात ना शिक्षणावर ते कमी करा, मेडिकल ते कमी करा. ज्यांना डिझर्विंग लोकांना तुम्ही मदत केली पाहिजे ना. एखादा गरिबाचा मुलगा असेल, त्याला शाळेची फी परवडत नाही तर त्याला मदत करा, त्याला कमी दराने लावा. शिक्षण सर्वांना मिळालं पाहिजे.
हा थोडासा सोशलिस्ट विचार झाला हा, नाही?
सोशलिस्ट नाही, जर त्याला शिक्षण मिळालंच नाही तर तो पुढे कसं जाईल? प्रत्येकाला शिक्षण ही मूलभूत गरज आहे. सोशलिस्ट काय नाही. आणि म्हाताऱ्या लोकांचा सांभाळ करणं पण आवश्यक आहे ना, त्याला मदत करा.
मग हे दावोसमध्ये मुख्यमंत्री म्हणाले 16 लाख कोटी रुपये आले म्हणून आमच्याकडे गुंतवणूक.
असे करार झाले, ॲक्च्युअल किती असाल, ॲक्च्युअल किती आले?
तर ते या वर्षात, कारण तुमचं मगाशीचं वाक्य मला फार स्ट्रायकिंग वाटलं की 5 वर्षामध्ये गुंतवणूक झाली, हे सगळे खोटे आकडे आहेत.
सगळ्या देशातच खोटेपणा चालू आहे.
<laughs> So government is completely lying.
Lying नाही, पण प्रतापसिंग कैरो नावाचे एक चीफ मिनिस्टर होते पंजाबचे, प्रतापसिंग कैरो. त्यांनी ठरवलं की मला पंजाबला पुढे आणायचं, आणि आणलं.
हो.
आमच्या लोकांनी ठरवलं पाहिजे आम्हाला पुढे जायचं, मग सगळं शक्य आहे. पॉलिटिक्समध्ये गुंतून न राहता आम्हाला पुढे जायचं. सरकारची धोरणं चुकीची नाही आहेत, पण ती अंमलबजावणीत फार वेळ जातो.
तो धोरण सातत्य तरी आहे का गेल्या 30 वर्षातलं, गेल्या 20 वर्षातलं?
आहे. उपयोग काय पण, फलस्वरूप काय? जर तुम्हाला त्याची फळं दिसत नसतील तर काय ते अंमलबजावणी चूक आहे ना. अंमलबजावणी नीट करा. धोरणं आणि तुमचे उपक्रम आणि इच्छा सगळ्या चांगल्या आहेत, अंमलबजावणी कच्ची पडते.
तुमच्या मगाशीच्या त्या लुनाचं जे तुम्ही उदाहरण दिलं ते खरं तर महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना आवडायला आवडेल, बघायला म्हणजे पाहायला आवडेल. खूप टाळ्याही पडलं. काय झालं होतं तुमचं 1800 रुपयाचा तुम्ही किस्सा सांगितला?
हा तर कारखानेच होता. सांगा ना.
नाही, तुम्ही सांगा, <laughs> कारण प्रेक्षक इकडे बघतात आपले. वडिलांनी तुम्हाला सांगितलं?
त्यांनी सांगितलं 15 लाख रुपये घे, हा प्रोजेक्ट कर.
हां.
म्हणून मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, हे मेकॅनिकल प्रोजेक्ट मी कसं करणार? ते म्हणाले की नाही, तू कर, मी मदतीला आहे, जरूर पडल्यास. फॅक्टरी नगरला करायची.
अच्छा.
नगरला काम करत नाही, कुशल कामगार नाही.
हो.
आम्ही शेजारच्या खेड्यापाड्यात गाडी पाठवून लोकांना आणायचा प्रयत्न केला, लोक आले रे आले म्हणून पळून जायचे. मी काय केलं, पुण्याच्या इंडस्ट्रीमध्ये चौकशी केली नगरचा कोण आहे.
अच्छा.
म्हणजे लोक मिळाले, त्यांना म्हटलं नगरला घर आहे तुझं, चल तिकडे, तुला प्रमोशन देतो.
चल तिकडे,
असं म्हणून इथल्या लोकांना प्रमोशन तिकडे नेलं, चांगल्या पगार. त्यांना सांगितलं आता जॉब ट्रेनिंग करा, कोणा ट्रेन कर. अशी आम्ही फॅक्टरी चालू केली.
मग 1800 रुपयाची गोष्ट कुठून आली? 1800 रुपयात लुना करायची होती?
हो, केली ना. तेव्हाचे 1800 रुपये
अच्छा ह्याच्यात.
तर रुपयाला 1 लिटर दूध मिळायचं, 60 रुपये.
पण तो टास्क पेलला कसा तुम्ही? म्हणजे 1800 रुपयाचं तुम्हाला बंधन घालून दिलेलं होतं.
काय की केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. आणि आता माझ्या वडिलांनी खूप मदत केली. आम्हाला डाईस पाहिजे होत्या, तर डाईस कोण करणार प्रेस्टूलच्या? तर आपण टाटामध्ये जाऊ. मग मुळगावकर होते, त्यांना म्हणाले हा माझा मुलगा, याला ओपन करायचे, तुम्ही डाईस करून द्या.
हो, बरोबर.
मुळगावकर म्हणाले की आम्ही काही होणार करत नाही, पण तुम्ही आला मग करीन. तुम्ही नाही, तुमच्या त्या PD सुनाला बोलवा ना, आता माझ्यासमोर इन्स्ट्रक्शन द्या. त्यांनी बोलावलं, त्याला सांगितलं की अरे ह्यांच्या डाईस कर. म्हणाले आणखी एकच विनंती आहे, मटेरियल कॉस्ट लावा फक्त, बाकी लावू नका. असे आम्हाला टाटाने डाईस करून दिले. HMTला मी सांगितलं की आम्हाला स्पेशल पर्पज मशीन पाहिजे, 5 कंपाऊंड होतील, तर शक्यच नाही. पण आम्ही आमच्या डोक्यात कल्पना आहेत कशी ते. मग वडिलांनी फोन केला डॉक्टर पाटील यांना, या माझ्या मुलाला काही सांगायचं तुम्हाला. सांगितलं का ते चीफ डिझायनर घेऊन आले. सांगितलं का म्हणजे शक्य आहे, कॉस्ट फार पडेल. तर त्याला तुला कमायचं तर माझ्याकडून कमाव, ह्याच्याकडून नको कमवू.
असं पण आम्हाला मदत पण केली त्यांनी. आम्हाला पेंट शॉप करायचा होता. पेंट शॉपला फार खर्च लागतो. आम्ही गॅस फायर इन्फ्रारेडचा विचार केला. म्हणजे गॅसचे सिलेंडर लावायचं, इन्फ्रारेडने गरम गरम करायचं, पण त्याला गॅस मिळायचाच नाही. आम्ही वर्करना सांगितलं, तो जॉब पाहिजे ना, तर त्याने एक गॅस सिलेंडर आम्हाला आणून द्यायचा.
<laughs>
दोन दोन मिळतात तुम्हाला, एक घरी वापर, एक आम्हाला.
एक आम्हाला. किती पीस विकले असतील आपण लुनाचे?
लाखो.
<laughs> माझा मुलगा मला मगाशीपासून खूण होता, त्यांना ते लुनावरती प्रश्न विचारतो. छोटा आहे तो. <laughs> ते मगाशी तुम्ही इकडे करत असताना तो गुगलवर सर्च करत होता की आता काय तुमचं नवीन येतं आहे. <laughs> तुम्ही केला सुतोवाच, नवीन EV आणताय का?
होय, आणली आहे माझ्या मुलीने.
It's already there.
माझी मुलगी बघते तो प्रोजेक्ट, सुलज्जा मोटवानी. आणि माझा मुलगा आता ई स्कूटर आणणार आहे.
It's about to launch, it's already launched?
1-2 महिन्यांनी.
Within 2 months. आणि साधारण कॉस्ट त्याची?
त्याचं गुपित आहे म्हणून.
<laughs> पण असं आहे की फिरोदिया जेव्हा बोलत असतील, कारण आमची एक मोठी सिरीज सुरू आहे त्याच्यामध्ये ऑलमोस्ट डिफेन्समधले बरीच मोठी मोठी तुमच्यासारखीच माणसं तिथे येतात आणि त्यांना कॉमन प्रश्न आम्ही शेवटी विचारतो की व्यवसाय करायचा म्हणजे काय करायचं, आम्ही त्याची सुरुवात, ideas, how to maintain relationship, how to gain capital, all this stuffs.
काय, आपला देश स्वतंत्र झाला ना, तेव्हा काड्याची पेटीसुद्धा इम्पोर्टेड होती.
हो.
लोक धोतर घालायची ती सुद्धा इम्पोर्टेड होती. इतकी कठीण परिस्थिती. आपल्या देशासाठी काहीतरी करायचं म्हणून आम्ही केलं.
ही तुमची भावना.
माझी नाही, माझ्या वडिलांची.
तेच त्या पिढीतलीच ती.
आता ती भावना गेली आहे, पण तेव्हा होती. माझी आई जी होती ती वर्ध्याला महात्मा गांधीच्या आश्रमात 5 वर्ष राहिलेली आहे.
हो.
ते संस्कार आमच्यावर आहेत.
पण गिवन सिच्युएशनमध्ये, कारण आता सगळं मार्केटच ग्लोबली कनेक्ट झालेलं आहे एकमेकाशी. आता अहिल्यानगरसुद्धा फार काही अमेरिकेपासून दूर नसावं, तिथं जे काही शेअर मार्केटमध्ये रिफ्लेक्शन्स येतील ते इथे येतात, तिथल्या फेडचा परिणाम इथे होतो. अशा सिच्युएशनमध्ये पॉसिबल आहे to anyone to come and just start his business, just understanding the technology?
हो, आपण परदेशाशी कॉन्टॅक्ट फार कमी ठेवतो, तो वाढवला पाहिजे. कारण आमचा देश मागे पडला त्याचं मुख्य कारण आम्ही परदेशाशी कॉन्टॅक्ट सोडून दिला. आमचा माल अरब लोक घेऊन जायचे रोमला, आम्हाला न्यायला काय हरकत, आम्ही घेऊ शकलो असतो.
तर आम्ही फॉरेनशी कॉन्ट्रॅक्ट बंद केला, ही आपली फार मोठी चूक आहे.
पण 91 नंतर आलाच असेल ना तो?
आहे, पण त्यामुळे बरीच प्रगती झाली आहे गेल्या काही वर्षात. पण तरी सरकारी कोल नॅशनलायझेशन, बँक नॅशनलायझेशन चुकीची स्टेप घेतल्यामुळे ते मागे पडले.
तो ते इंदिरा गांधींची पेट स्कीम होती.
चूक आहे.
आता ह्या सरकारच्या अनेक गोष्टीबद्दल चूक आहे असं म्हणतात.
चूक नाही, पण ढिल्लेपणा आहे. चूक नाही काही, अंमलबजावणी ज्या एकाने व्हायला पाहिजे ते होत नाही.
सर, मला उद्योग सुरू करायचा आहे, suppose what I need to do?
Market research, product कुठला,
राईट.
कोण घेणार, त्याच्याशी भेटायचं, त्याला विचारायचं कॉम्पिटिशन काय आहे, आपण काय करू शकतो, हा सगळा विचार करून विचार करणं आवश्यक आहे.
राईट, मार्केट.
विचार केला नाही तर गडबड होईल. आता पूर्वीसारखं नाही राहिलं. आता सगळे प्रॉडक्ट इम्पोर्टेड प्रॉडक्ट आहेत ना, चीनहून माल येतो, पतंग चीनहून येतात, पतंगाचा मांजा चीनहून येतो. तुम्ही काय करणार? तुम्हाला त्या कॉम्पिटिशन उतरता आलं पाहिजे. इतकं सोपं पण नाही आता.
लायझनिंग.
पण तुम्हाला कुठून काय आणायचं, कसं करायचं याचा विचार करणं आवश्यक आहे. पण आपली बाजारपेठ मोठी आहे, त्या बाजारपेठेचं लक्ष दिलं तर खूप शक्य आहे.
आपला उशीर होतोय, पण शेवटचं एक, तुम्ही मगाशी म्हणालात की 25 वेगवेगळ्या लोकांच्या व्हिजिट्स असतात, बरोबर? ते डील करणं आजही अवघड आहे, जे तुमच्या मधल्या 2 दशकाचा अनुभव.
असं आहे की तुम्ही जर काही गैर करत नसाल तर तुम्हाला भीती वाटायचं काही कारण नाही.
सगळे नियम तर पाळणं शक्य नाही आहे.
नाही, शक्य आहे ना.
असं?
नियम पाळणाऱ्याला काही प्रॉब्लेम नाही, फक्त वेळ जातो एवढंच.
<laughs> So you are saying ethical business is also a possibility.
Okay. आम्ही करतोच आहे ना. टाटा करतायत. टाटाबद्दल कुठे ऐकलं का तुम्ही काही? टाटांनी ट्रस्ट कधी चालू केला? 1892. ट्रस्टीशिपची कल्पना महात्मा गांधींनी मांडण्यापूर्वी टाटांनी ट्रस्ट केला होता. तसे आपल्याकडे लोक आहेत जे गैर काही करत नाहीत.
तुम्ही एक डेमोग्राफिक डिव्हिडंडबद्दल पण मगाशी बोललात. महाराष्ट्रात तसं तर बरेच इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, पॉप्युलेशन पण आता 14 कोटीवर पोचली असावी, भारताची 140 कोटी आहे. Do you see a real future for India?
फ्युचर नक्कीच आहे, फक्त ध्येय पाहिजे. लोकांना प्रेरित केलं पाहिजे की ध्येय आपल्याला गाठायचं आहे. काय झालं की जे लीडर आहेत आमचे ते कच्चे पडतात, लोकांना इन्स्पायर करू शकत नाही आहेत. लोकांना इन्स्पायर करणारे लीडर पाहिजे.
तुमच्याशी मला खरं तर शांतपणे बोलायचं आहे आणि पण आता तो वेळ नाही आहे, कारण <laughs> आधीच तुमचं एवढं मोठं लेक्चर झालं आहे आणि त्याच्यानंतर पण मला त्यांची सगळ्यात चांगली काय गोष्ट वाटली की at the age of this त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल जे काही, कारण तुम्ही आमची सिरीज बघताय, 15 भाग केलेत आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आणि शिक्षण क्षेत्रापासून ते ट्रॅफिक मॅनेजमेंटपर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय चेंज करणार आहे ते फिरोदिया सरांनी इथल्या ऑडियन्सला सांगितलं. आणि महत्त्वाचं वाक्य ते असं म्हणाले की भारतीय अर्थव्यवस्था सुधारायची असेल तर प्रत्येक माणसाच्या आणि महिलांच्या हातामध्ये सेलफोन दिला पाहिजे, है ना. हे इतकं युनिक वाक्य वाटलं मला या सगळ्या आजच्या त्यांच्या व्याख्यानातलं, कारण आपण सेलफोनबद्दल आजचा आपला दृष्टिकोन, कारण मध्ये एक UKचे एक्सपर्ट मला भेटले होते, आम्ही मायक्रोसॉफ्टबरोबर मिळून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम केलं. ते गावकर नावाचे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे हेड आहेत, ते UK गव्हर्नमेंटबरोबर मिळून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं इकॉनॉमिकल ग्रोथ इंजिन बनवत आहेत. ही फारच मोठी गोष्ट मला वाटली आणि त्याचाच तुम्ही आता उल्लेख केला. हे किती भविष्यात आहेत बघा. आजही कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune. मला पूर्ण खात्री आहे की ही चर्चा अत्यंत वरवरची झालेली आहे. त्यांच्याशी प्रदीर्घ असा संवाद साधायला हवा, त्यांच्या संपूर्ण kineticचा जो लुनाचा प्रवास आहे तो महाराष्ट्राने समजून घ्यायला हवा. त्यांचं वय आणि ते मला केव्हा वेळ देतील त्याप्रमाणे मी तुम्हाला आश्वासन देतो की महाराष्ट्रासमोर एक सुंदर असा एपिसोड लवकरच येईल. Sir, thank you so much.